का?
हा.
कस काय वाटणार तुले?
एकच नंबर रिझल्ट.
मला ते काय एवढं वाटणार नाही, वालपापडीवर मी मारा होता ना रे.
नाही रे, बेकार रिझल्ट त्याले.
बेकार से.
हा, डायरेक्ट आळाय मार टाकी त्यांनी.
कितला टाइम मरणी तरी?
या या पाईप होतो पारले.
डायरेक्ट मरी गई.
हा, मोठली बी मरी गई.
मुठली बी मरी गई.
हा.
चालेल का मग. ते काय मी वालपापडीवर मारे रे, मनी बी मरी गई.
तू कसा मारे? हा.
ते साहेब म्हणते तर मग त्या म्हणे डी फाईव्ह प्रोडक्ट कसं काय म्हणते, एक जोडीदार म्हटलं, त्या भाऊने मी मारेल ते म्हटलं.
हा. नाही नाही, तेवढा तेवढा यांना रिझल्ट लागणार भाऊ, बराच मार.
म्हणजे या ना पुढे टमाटाला हाऊस कार्यक्रम करायला भारी आपलं ना.
हा हा, एकच नंबर, काही टेन्शन नाही. ते डीप आहे ना साहेब याच्यात का?
चालेल चालेल. हा.
काय टेन्शन नाही म्हणा, आम्ही लाईक ग्रुपवर टाकी तू.
का?
हा.